एक लग्नगाठ भाग 19. अभिने घाईघाईने लिफ्टचे बटन दाबायला सुरुवात केली. लिफ्ट आधी दुसऱ्या मजल्यावर आणि नंतर तिसऱ्या मजल्यावर थांबली आणि नंतर वर गेली. अभि स्वतःशीच म्हणाला, ही लिफ्ट प्रत्येक मजल्यावर थांबते आहे. ती मुलगी कोणत्या मजल्यावर गेली आहे हे मला कसे कळणार? अभिने एक क्षणभर विचार केला आणि मग पायऱ्या चढू लागला आणि म्हणाला, आज मी या मुलीचे रुद्राक्ष परत देईन, जेणेकरून ही मुलगी आयुष्यात पुन्हा मला धडकणार नाही. रुद्राक्षाचे नाव घेताच त्याला रुद्राक्षाची आठवण झाली. त्याने ताबडतोब त्याच्या मनगटाकडे पाहिले, पण त्याच्या मनगटावर तावीज नव्हता. त्याच्या मनगटावरचा तावीज न दिसल्याने अभिला क्षणभर वाटलं की आपण सर्वस्व गमावलं आहे. माझे ताबीज कुठे गेले? अभिने स्वतःलाच विचारले. तेव्हा त्याला आठवले की जेव्हा त्याने आंघोळ करताना हात भिंतीवर आपटला होता तेव्हा त्याच्या मनगटावर ताबीज नव्हता. त्याने ते ताबीज कुठे गेले ते आठवण्याचा प्रयत्न केला. विचार करता करता तो स्वतःशीच म्हणाला, ते तावीज त्या झोपडीत किंवा जंगलात कुठेतरी पडला असेल का? अभिने डोळे मिटले. त्याला स्वतःचा खूप राग आला. तो त्याच पायऱ्यांवर बसला. तू दुसऱ्यांची वस्तू कशी काय हरवलीस अभि? तू त्याची काळजी घ्यायला हवी होतीस. आता त्या मुलीला काय बोलणार? काही वेळाने तो उठला आणि म्हणाला, मी त्या मुलीला तिच्या रुद्राक्षाबद्दल काही बोलू नये, हेच बरे होईल. कारण आतापर्यंत तिने हे मान्य केले असेल की तिने रुद्राक्ष हरवला आहे. जर मी तिला सांगितले की तिचा रुद्राक्ष माझ्याकडे होता आणि मी तो हरवला आहे तर तिला अधिक त्रास होईल. नाही अभि, तुला तिला काही सांगायची गरज नाही. त्या मुलीचा किस्सा तू तुझ्या आयुष्यातून कायमचा संपवून तिच्यापासून दूर राहणे चांगले होईल. अभि इतकंच बोलला आणि पायऱ्या उतरू लागला. पायऱ्या उतरत असताना त्याने राहुलला फोन केला, पण राहुलचा फोन कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर येत असल्याने त्याने काकांना फार्म हाऊसवर फोन केला. पलीकडे काकांनी फोन उचलला आणि म्हणाले, हॅलो, अभि बोलतोय काका. राहुलला सांगा की जेवायला माझी वाट पाहू नकोस. मला इथे खूप काम आहे, म्हणून मी रात्री या हॉटेलमध्ये राहणार आहे. अभि त्याच्या केबिनकडे जाताना म्हणाला, पण राहुल साहेब इंदूरला परत गेले आहेत. काकांनी हे सांगताच अभिला धक्काच बसला. त्याच्या आणि राहुलमध्ये घडलेल्या सर्व गोष्टी त्याला आठवू लागल्या. त्याने स्वतःला सांभाळले आणि काकांना म्हणाला, काका मी फोन ठेवतो, मी सकाळी येऊन तुमच्याशी बोलेन. एवढं बोलून अभिने कॉल डिस्कनेक्ट केला आणि त्याच्या केबिनमध्ये परतला.
आणि त्याच्या खुर्चीवर बसला. काही वेळ राहुलबद्दल विचार करून तो स्वतःलाच म्हणाला, अभि तू बरोबर केले आहेस. तुला अनन्याच्या आयुष्याशी खेळण्याचा अधिकार नाही. तू तिच्यावर प्रेम करत नाहीस आणि कदाचित कधीच करणार नाही. या लग्नामुळे तुला आणि तिला त्रासाशिवाय काहीही मिळणार नाही. तुझे जीवन आधीच खूप गुंतागुंतीचे आहे आणि तू तुझ्या जीवनातील गुंतागुंतीमध्ये अनन्याचा समावेश करू शकत नाही. तिचा हसू हिसकावून घेण्याचा तुला अधिकार नाही. त्यामुळे हे लग्न होऊच नये हेच योग्य. राहुल खूप हुशार आहे. मला खात्री आहे आज जे काही झाले त्यानंतर तो अनन्याशी नक्कीच बोलेल आणि मग अनन्या स्वतःला लग्नाला नकार देईल. असे म्हणत अभिने खुर्चीवर डोके टेकवले आणि डोळे मिटले. तितक्यात सीमा आणि प्रज्ञा त्यांच्या खोलीत पोचले. तिचे कानातले काढत प्रज्ञा बेडवर बसताना म्हणाली, सीमा, मी तुला सांगितले होते की तो इथे आहे. सीमा तिच्या शेजारी बसली आणि म्हणाली, प्रज्ञा, हे जरा विचित्र वाटत नाही का? गेल्या काही दिवसांपासून तू कुठेही गेलीस की नशीब अभि खुरानालाही तिथे घेऊन येते. हे ऐकून प्रज्ञा आश्चर्याने सीमाकडे पाहू लागली. सीमाने प्रज्ञाकडे पाहिलं आणि म्हणाली, तूच विचार कर, आधी उज्जैनमध्ये, मग इंदूर आणि मग शॉपिंग मॉल्समध्ये आणि आता इथं सिमल्यात सगळीकडे असं होतं. आपण दोघी पहिल्यांदाच महाकाल मंदिरात गेलो होतो असे नाही. आपण महिन्यातून एकदा तिथे नक्कीच जातो. पण तू अभि या आधी कधीच भेटला नाही. आपण दोघी मॉलमध्ये जात असतो, पण तू त्याला यापूर्वी कधीच भेटली नाही. आणि विचार कर की तो इथे सिमल्यात काय करतोय. तुझा विश्वास असो किंवा नसो, तुझ्या आणि त्याच्यामध्ये एक अतूट नियतीचा संबंध आहे, जे वारंवार तुमच्या दोघांना जवळ आणत आहे. मला वाटतं काल रात्रीही तोच तुझ्यासोबत होता. थांब सीमा, आजच्या नंतर असं बकवास काहीही बोलू नकोस. प्रज्ञा रागाने उठून म्हणाली. सीमाही उठून उभी राहिली. प्रज्ञा सीमाकडे पाहत म्हणाली, त्या अभिचे नाव माझ्याशी कधीही जोडू नको प्लीज. सीमा, ज्याने काल रात्री मला वाचवले, मला माहीत नाही कोण होता तो. मी त्याचा चेहराही पाहिला नाही, पण एवढी खात्री आहे की तो अभि खुराना असू शकत नाही, कारण ज्याने मला वाचवले तो एक चांगला माणूस होता. त्याने माझ्याशी जे काही केले ते चुकीचे होते, पण तरीही मी इच्छा असूनही त्याचा तिरस्कार करू शकत नाही. पण जेव्हा जेव्हा अभि खुराना माझ्यासमोर येतो मला त्याचा राग येतो, कारण त्याच्याकडे मुलींशी बोलण्याची अक्कल नाही. त्या दिवशी त्याने मला किस करण्याची कशी धमकी दिली ते तू पाहिलंस ना? सीमा हसत म्हणाली, त्याने फक्त धमकी दिली होती, केला थोडीच होता. हे ऐकून प्रज्ञा सीमाकडे एकटक पाहू लागली आणि म्हणाली, जे काही माझ्यासोबत होत आहे हे सर्व तुला विनोद वाटतोय ना? यावेळी माझी स्थिती काय आहे हे फक्त मलाच माहीत आहे.
जेव्हा मी घरी पोहोचेल आणि काल रात्रीची सत्यता आईबाबांना सांगेल तेव्हा त्यांची प्रतिक्रिया कशी असेल या विचाराने मी अस्वस्थ होते. मी त्यांचा सामना कसा करणार? प्रज्ञाचे बोलणे ऐकून सीमाने मान खाली घातली. प्रज्ञा उठून वॉशरूममध्ये गेली. सीमाने तिला जाताना पाहिल्यावर ती मनात म्हणाली, तुला मान्य असो वा नसो प्रज्ञा, पण माझं मन सांगतंय की तू आणि अभि खुराना यांच्यात खूप खोल किस्मत कनेक्शन आहे आणि तेच किस्मत कनेक्शन तुला आणि त्याला पुन्हा पुन्हा एकमेकांसमोर आणते. जर त्या बाबांनी सांगितलेले सर्व काही खरे ठरत असेल तर हे वादळ तुझ्यासाठी एक असा जीवनसाथी घेऊन येईल जो सगळ्या जगाचे सुख तुझ्या पायाशी आणून ठेवेल आणि तुझ्यावर स्वतःहून जास्त प्रेम करेल. आणि मी त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहीन. सकाळचे 6 वाजले होते आणि अभि अजूनही त्याच्या केबिनमध्ये बसून त्याच्या लॅपटॉपवर काम करत होता. तेवढ्यात मॅनेजरने अभिच्या केबिनचा दर्जा ठोठवला. ठोकण्याचा आवाज ऐकताच अभि म्हणाला, आत ये. मॅनेजर आत आला आणि विचारले, सर मी तुमच्यासाठी कॉफी मागवू का? हो, ब्लॅक कॉफी पाठव. लॅपटॉपवर काम करत असताना अभि म्हणाला. हे ऐकून मॅनेजर निघून जाऊ लागला. मग अभि त्याला थांबवत म्हणाला, एक मिनिट मॅनेजर. अभिचा आवाज ऐकून मॅनेजर थांबला. अभि त्याच्या खुर्चीवरून उठला आणि त्याच्याकडे जात विचारले, कुणाल कुठे आहे? मॅनेजरने उत्तर दिले, सर गाडी घेऊन कुठे गेले आहेत माहीत नाही. अभिने पुन्हा विचारले, तो या हॉटेलमध्येच राहतो ना? हो, जेव्हा तो इथे येतो तो या हॉटेलमध्ये हनीमून सेटमध्ये राहतो. या हॉटेलमध्ये सगळ्यात मोठी आणि सुंदर खोली आहे ती, जी तो आल्यावरच उघडली जाते. अभि क्षणभर विचार करून म्हणाला, ठीक आहे, तू जा आणि माझ्यासाठी एक ब्लॅक कॉफी आणा. हो सर, मी आत्ता पाठवतो. एवढे बोलून मॅनेजर निघून गेला. तो निघताच अभिने त्याच्या केबिनची खिडकी उघडली आणि बाल्कनीत उभा राहिला. बर्फ पडणे थांबले होते, पण थंडी खूप होती. बाहेर पडताच काल रात्रीची आठवण येऊ लागली. आभाळाकडे बघत मनात म्हणाला, त्या मुलीला वाचवण्यासाठी उचललेले माझे पाऊल त्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करू नये. सकाळी डोळे उघडल्यावर तिला माझ्याबद्दल काय वाटले असेल माहीत नाही. माहीत नाही ती माझ्याशी न बोलता का निघून गेली. एकदा तरी तिने माझ्याशी बोलायला हवं होतं. तिने माझ्यावर रागवायला हवं होतं. माझ्यावर दोषारोप केला असता किंवा माझ्यावर हात उगारला असता, तिने काहीतरी केलं असतं. माझा अपराध काही प्रमाणात कमी झाला असता. पण ती मुलगी शांतपणे तिथून निघून गेली. का? तिने माझ्यावर कारवाई का केली नाही? का?
असे अनेक प्रश्न, पण उत्तर एकाचे पण नाही. माझ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली नाहीत तर मी शांत श्वास घेऊ शकणार नाही. मी आधीच आयुष्याचं ओझं घेऊन जगत आहे आणि आता त्या मुलीने मला स्वतःचा अपराधी बनवलाय. वेटरने दरवाजा ठोठवला तेव्हा अभि हा सर्व विचार करून अस्वस्थ होत होता. अभि मागे वळून म्हणाला, या वेटर आत आला कॉफी आणि कॉफी अभिच्या दिशेने केली. अभिने कॉफी घेतली आणि म्हणाला, तू जा आणि जाताना दरवाजा बंद करून जा. अभिने सांगताच वेटरने होकार दिला आणि निघून गेला. तो निघून जाताच अभि कॉफी पीत पुन्हा वळला आणि खाली गार्डनकडे पाहू लागला. अचानक त्याची नजर पुन्हा हात जोडून खुर्चीवर बसलेल्या प्रज्ञावर पडली. तिला खूप थंडी वाजत होती आणि ती थरथर कापत तिचे दोन्ही हाताचे तळवे एकत्र घासत होती. तिचा निरागस चेहरा इतका सुंदर होता की अभि क्षणभर सगळं विसरून तिच्याकडे पाहत राहिला. विचित्र वेडी मुलगी, तिला खूप थंडी वाजते. मग पहाटे एवढ्या थंडीत बाहेर का बसली आहे? अभि स्वतःशीच म्हणाला आणि तिच्याकडे पाहिले. प्रज्ञाकडे बघत त्याला अचानक पुन्हा रुद्राक्षाची आठवण झाली आणि तो स्वतःशीच म्हणाला, तुझा रुद्राक्ष माझ्याकडून हरवला आहे. आता आपण पुन्हा कधी एकमेकांच्या समोर आलो नाही तर बरे होईल. तो कॉफी पीत मागे वळून परत निघाला. तेवढ्यात त्याची पावले थांबली. तो परत प्रज्ञाकडे पाहू लागला. प्रज्ञा आरामात बसली होती. थंडीत तिला मस्त वाटत होतं. तेव्हा तिचं लक्ष थोड्या अंतरावर दोन छोटी कुत्रे खेळत होते त्यांच्याकडे गेले. त्यांना असे खेळताना पाहून प्रज्ञाच्या चेहऱ्यावर हसू उमलले. अभिची नजर त्या दोन कुत्र्यांवर पडताच त्याने कॉफीचा मग टेबलावर ठेवला आणि कॅमेरा उचलला आणि पुन्हा बाल्कनीत येऊन त्या दोन कुत्र्यांचे फोटो काढू लागला. तेव्हाच एक कुत्रा खेळता खेळता प्रज्ञाकडे सरकू लागला. त्याला तिच्याकडे येताना पाहून प्रज्ञाचे डोळे मोठे झाले आणि ती घाबरून इकडे तिकडे पाहू लागली. अभिने तिचाही फोटो काढला. तितक्यात ते दोन्ही कुत्रे प्रज्ञाजवळ आले. तिने घाबरून तिचे दोन्ही पाय वर केले आणि त्या कुत्र्याला म्हणाली, दूर, माझ्यापासून दूर. हे बघ, माझ्याजवळ येऊ नकोस, नाहीतर मी आवाज करेन. जा इथून, जा. प्रज्ञा एवढंच बोलली की दुसरा कुत्राही तिथे आला आणि दोघेही खुर्चीवर चढण्याचा प्रयत्न करू लागले. प्रज्ञा खुर्चीवर बसली. प्रज्ञाला एका छोट्या कुत्र्याला असं भीताना पाहून अभिच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि तो त्या दोन कुत्र्यांसोबत तिचे फोटो काढू लागला. तेवढ्यात एका कुत्र्याने प्रज्ञाचा दुपट्टा पकडला आणि प्रज्ञा खूप जोरात किंचाळली आणि तिचा दुपट्टा सोडून खुर्चीवरून उठून बागेत पळू लागली. दोन्ही कुत्रेही तिच्या मागे धावले. हे पाहून अभिने कॅमेरा जवळच्या टेबलावर ठेवला आणि त्याच्या खोलीतून पळत सुटला. प्रज्ञा वाचवा वाचवा असे ओरडत बागभर धावत होती. तिथे मॉर्निंग वॉक करत असताना प्रज्ञाला एका छोट्या कुत्र्याच्या भीतीने पळताना पाहून काही लोक हसत होते.
प्रज्ञा किंचाळत असताना जितक्या वेगाने धावत होती तितक्याच वेगाने दोन्ही कुत्रेही तिच्या मागे धावत होते. त्यातला एक कुत्रा प्रज्ञाचा दुपट्टा तोंडात धरून प्रज्ञाच्या मागे धावत होता. अभि धावत धावत तिथे पोहोचला आणि प्रज्ञाला असे पळताना पाहून तो उभा राहिला. तिला असे पळताना पाहून अभिच्या चेहऱ्यावर मोठं हसू आलं. धावत धावत प्रज्ञा स्विमिंग पूलजवळ पोहोचली. ती तलावात पडणारच होती तेव्हा अभिने तिचे मनगट पकडले आणि त्याच्याकडे खेचले. प्रज्ञाने घाबरून अभिकडे बघितले आणि मग परत स्विमिंग पूलकडे. या थंडीतही प्रज्ञाच्या चेहऱ्यावर घाम आला होता, जो तिच्या चेहऱ्यावर दवाच्या थेंबाप्रमाणे चमकत होता. अभि तिच्याकडे बघू लागला. डोळे न मिचकवता दोघेही एकमेकांकडे बघत होते. तेव्हाच ते दोन्ही कुत्रे पुन्हा भुंकायला लागले. प्रज्ञा त्यांच्या आवाजाने पुन्हा घाबरली आणि अभिच्या शर्टची कॉलर दोन्ही हातांनी धरून ती म्हणाली, प्लीज मला मदत करा, मला त्यांची खूप भीती वाटते, प्लीज. तिला इतकं घाबरलेलं पाहून अभि तिच्याकडे बघत म्हणाला, हा सिंह किंवा बिबट्या नाही, छोटी कुत्र्याची पिल्ले आहेत. त्यांना फक्त तुझ्याशी खेळायचे आहे. मग तू एवढा आवाज का करतेस? मला त्यांच्यासोबत खेळायचे नाहीये, मला त्यांची भीती वाटते, प्लीज काहीतरी करा, मला खूप भीती वाटते. प्रज्ञा घाबरतच म्हणाली. प्रज्ञाला असं वागताना पाहून अभि रागाने म्हणाला, तू मला सोडलं तर मी काहीतरी करेन. हे ऐकून प्रज्ञाची नजर तिच्या हाताकडे गेली. तिने लगेच अभिची कॉलर सोडून त्याच्यापासून दूर गेली. पण कुत्रा तिला पाहून पुन्हा भुंकायला लागला. प्रज्ञाने अभिचा हात तिच्या दोन्ही हातांनी पकडला आणि त्याच्या मागे लपली. अभिने आधी प्रज्ञाच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि नंतर तिच्या हाताकडे पाहिले. त्याने प्रज्ञाच्या हातातून आपला हात सोडवला आणि जमिनीवर बसून दोन्ही कुत्र्यांच्या डोक्याला प्रेमाने स्पर्श करून त्यांना वर उचलले. त्याने हॉटेलच्या कर्मचाऱ्यातील एका मुलाला इशारा केला आणि दोन्ही कुत्रे त्याच्याकडे दिली आणि म्हणाले, त्यांना काहीतरी खायला द्या. येस सर म्हणत तो मुलगा निघून गेला. तो निघून जाताच प्रज्ञाच्या जीवात जीव आला. काही अंतरावर पडलेला प्रज्ञाचा दुपट्टा अभिने उचलला. अभिला दुपट्टा उचलताना पाहून प्रज्ञाच्या लक्षात आले की तिने दुपट्टा घातलाच नाही. अभि तिच्या दिशेने येताना पाहून ती लगेच मागे वळून उभी राहिली. अभिने तिचा दुपट्टा तिच्या दिशेने केला आणि म्हणाला, तुझा दुपट्टा. प्रज्ञाने मागे न वळता तिचा दुपट्टा घेतला आणि परत मागे वळून अभिला म्हणाली, thank you. पण मागे कुणीच नव्हतं. प्रज्ञाने आजूबाजूला पाहिले तर अभि निघून जात होता. प्रज्ञा त्याच्या मागे जात होती तेव्हा सीमा तिला शोधत तिथे आली आणि म्हणाली, प्रज्ञा पागल झाली आहे का? निदान मला सांगून तरी इथे आली असती. तुला खोलीत न पाहून मी किती घाबरले होते.
तुला माहीत आहे का सीमा, <clears throat> मी आत्ता आले, असे म्हणत प्रज्ञा अभिच्या मागे धावली. सीमा स्वतःशीच म्हणाली, ही कुठे चालली आहे? सीमा ही प्रज्ञाच्या मागे गेली. प्रज्ञा धावत हॉटेलच्या आत गेली तेव्हा तिला अभि लिफ्टकडे जाताना दिसला. एका असे म्हणत प्रज्ञा अभिच्या दिशेने धावू लागली. तिचा आवाज ऐकूनही अभिने न ऐकल्यासारखं केलं. लिफ्टजवळ पोचताच अभि थांबला. अचानक थांबल्यामुळे त्याच्या मागून धावत असलेल्या प्रज्ञाने त्याला धडक दिली. अभिने रागाने वळून प्रज्ञाकडे बघितले तेव्हा प्रज्ञा लगेच मागे सरकली आणि डोळे खाली करून म्हणाली, thanks. अभिने तिला प्रतिसाद दिला नाही आणि लिफ्ट थांबण्यासाठी बटन दाबले. लिफ्ट खाली येताच अभिने कोणतेही उत्तर न देता लिफ्टमध्ये गेला आणि पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी बटन दाबले. लिफ्ट थांबली. अभिच्या या कृत्याचा प्रज्ञाला खूप राग आला आणि ती स्वतःशीच म्हणाली, प्रज्ञा ही व्यक्ती कोणाच्याही सॉरी आणि थँक्यूच्या लायकीची नाही. तू विनाकारण त्याच्या मागे धावलीत, असं म्हणत प्रज्ञा मागे वळताच मागे सीमा उभी होती. तिने सीमाला विचारले, तू अभि खुरानाला कशासाठी thank you म्हणत होतीस? मी सांगितलं तर तू विनाकारण काहीतरी बोलशील, असं म्हणत प्रज्ञाने वर जाण्यासाठी लिफ्टचं बटन दाबलं. सीमाने रागाने विचारलं, प्रज्ञा गुपचूप सांग, का त्याला thank you म्हणालीस? तेवढ्यात लिफ्ट खाली आली. प्रज्ञा लिफ्टमध्ये आल्यावर सीमाही तिच्या मागे लिफ्टमध्ये आली. प्रज्ञाने पाचव्या मजल्यावर जाण्यासाठी बटन दाबले तेव्हा सीमाने तिचा हात धरला आणि विचारले, प्रज्ञा तू मला काही विचारते आहे, मी तुला काही विचारते आहे. प्रज्ञाने विषय बदलला आणि म्हणाली, तो समीर काल रात्री म्हणाला की आज आपण इथल्या प्रसिद्ध हनुमान मंदिरात जाणार आहोत, त्यामुळे आपल्याला लवकरच हॉटेलमधून गेस्ट हाऊसला जावे लागेल, जेणेकरून आपण तयार होऊन मंदिराकडे निघू शकू. मॅडम, तू माझ्यापेक्षा जास्त वेळ घेते तयार व्हायला, म्हणूनच तू घाई कर, लिफ्टचं बटन दाबत सीमा म्हणाली. प्रज्ञा हलकेच हसली. लिफ्ट थांबताच दोघीही लिफ्टमधून बाहेर आल्या आणि त्यांच्या खोलीकडे जाऊ लागल्या. सीमाने प्रज्ञाचा हात धरून पुन्हा खूप प्रेमाने विचारले, मला सांग ना प्रज्ञा, तू अभिला thank you का म्हणालीस? मी सांगणार नाही. काल रात्री तू केलेल्या मूर्खपणाची शिक्षा आहे. मग मला पुन्हा विचारू नकोस की मी त्या आकडूला thank you का म्हणाले, समजले? बोलत बोलत दोघीही त्यांच्या खोलीत आल्या. सीमाने तोंड फुगून खोलीचे कुलूप उघडल्यानंतर समीर तिथे आला आणि विचारले, तुम्ही दोघी अजूनही तयार झाले नाहीत? यार, आपल्याला गेस्ट हाऊस गाठायचं आहे आणि तुम्हाला मुलींना तयार व्हायला खूप वेळ लागतो, त्यामुळे प्लीज लवकर तयार व्हा. सीमा हसत म्हणाली, आम्ही दोघी 10 मिनिटात आलो. समीर लगेच म्हणाला, फक्त 10 मिनिटे, वर एक सेकंदही नाही, ठीक आहे? प्रज्ञा आणि सीमा दोघींनी होकार दिला. मग समीर हसला आणि म्हणाला, मी पुन्हा दोघांसाठी चहा पाठवतो.
एवढं बोलून समीर निघून गेला आणि प्रज्ञाही थेट वॉशरूममध्ये गेली. तेवढ्यात प्रज्ञाचा फोन वाजू लागला. सीमाने प्रज्ञाचा फोन उचलला. राहुलचा नंबर पाहून तिच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने फोन रिसीव्ह केला आणि हसत हसत म्हणाली, हॅलो राहुल. सीमाचा आवाज ऐकून राहुलने लगेच त्याच्या फोनकडे पाहिले आणि स्वतःशीच म्हणाला, हा प्रज्ञाचा नंबर आहे. तेव्हा सीमा म्हणाली, राहुल, आज आपण सगळे हनुमान मंदिरात जाणार आहोत, तू येत नाहीस का? राहुल हसला आणि म्हणाला, सॉरी सीमा, मी येऊ शकत नाही, कारण मी इंदूरला आलो आहे. हे ऐकून सीमा आश्चर्याने उभी राहिली आणि राहुलला म्हणाली, पण राहुल, तू न सांगता अचानक इंदूरला गेलास, निदान सांगून तरी जायचं होतं. राहुल कॉफी पीत म्हणाला, मला माफ कर सीमा, पण मला अचानक निघावे लागले, खूप महत्त्वाचे काम आले होते. बरं, प्रज्ञा कुठे आहे? तिची तब्येत आता कशी आहे? सीमा पुन्हा बसली आणि हसत म्हणाली, आता ती एकदम बरी आहे आणि हळूहळू पूर्वीप्रमाणे नॉर्मल होत आहे. हे ऐकून राहुलने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, thank God, आता ती पूर्णपणे बरी आहे. सीमा, प्लीज माझ्या वतीने प्रज्ञाला सॉरी म्हण. सीमा पलंगावर पडली आणि खूप प्रेमाने म्हणाली, thanks Rahul. जेव्हा प्रज्ञा हरवली होती आणि मी खूप अस्वस्थ झाले होते, तू आम्हाला प्रज्ञाला एका चांगल्या मित्राप्रमाणे शोधण्यात मदत केलीस आणि माझीही काळजी घेतलीस. तू तुझे वचन पाळलीस आणि प्रज्ञाला सुखरूप आणलीस. Thank you. हे ऐकून राहुल हसला आणि म्हणाला, सीमा, आता आपण मित्र आहोत आणि मैत्रीत सॉरी आणि thanks या शब्दांना जागा नसते आणि मी हे आधीही सांगितले आहे, पण आत्ताच तू पण सॉरी म्हणालास. सीमा लगेच म्हणाली. हे ऐकून राहुल हसला आणि सीमाही हसायला लागली. राहुल हसला आणि म्हणाला, सॉरी म्हणल्याबद्दल सॉरी, आता असं होणार नाही. मी आता फोन ठेवतो, तुम्ही लोक मजा करा. सीमाने बाय म्हणताच राहुलने फोन ठेवला. सीमाने दोन्ही हातांनी फोन पकडला आणि स्वतः बेडवर पडली आणि मनातच म्हणाली, सीमा, प्रज्ञा आणि अभि यांच्यात नशिबाचा संबंध आहे की नाही, पण तुझ्यात आणि राहुलमध्ये पूर्ण कनेक्शन होत चाललं आहे. हे बोलून सीमा हसायला लागली. तेवढ्यात प्रज्ञा वॉशरूममधून बाहेर आली आणि विचारले, कोणाचा फोन होता? सीमाने उठून उत्तर दिले, राहुलचा फोन होता. काल तो पुन्हा इंदूरला गेला. प्रज्ञाने तिची बॅग उचलली आणि ड्रेसिंग टेबलावर ठेवली आणि म्हणाली, मला राहुल पहिल्यापासून खूप विचित्र वाटतो. आधी न कळवता इथे आला आणि आता न कळवता परत गेला. असे म्हणत प्रज्ञाने केस पुसायला सुरुवात केली. सीमाही काहीही उत्तर न देता उठून वॉशरूममध्ये गेली. इकडे अभि त्याच्या केबिनमध्ये खुर्चीवर बसून हसत होता. त्याने टेबलावर ठेवलेला कॅमेरा उचलला आणि त्याने काढलेले फोटो बघू लागला. प्रज्ञाचे वेगवेगळे भाव असलेले फोटो बघून त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य अधिकच वाढले. त्याने कॅमेरा खोलीत ठेवला आणि टेबलावरच्या इंटरकॉमवरून कॉल करत म्हणाला, माझ्या केबिनमध्ये या. पलीकडून मॅनेजर म्हणाला, येस सर. असे म्हणताच अभिने फोन ठेवला आणि लॅपटॉप बंद केला.
त्याने टेबलावर ठेवलेली ब्लू प्रिंटही दुमडली आणि सर्व सामान बॅगेत ठेवायला सुरुवात केली. तेवढ्यात मॅनेजरने केबिनचा दरवाजा उघडला आणि विचारले, साहेब आत येऊ का? ये. अभि एवढं बोलताच मॅनेजर आत आला. आत येताच अभि म्हणाला, 2 तासात माझा मित्र त्याच्या टीमसोबत हॉटेलवर पोहोचतो. त्याचे नाव विवेक आहे. मी त्याच्याशी बोललो आहे. तो येताच त्याचे काम सुरू करेल. हॉटेलमध्ये राहणाऱ्या कोणत्याही पाहुण्यांना त्याच्या कामामुळे अडचण येऊ नये हे पाहावे लागेल. तसेच हॉटेलच्या सर्व कर्मचाऱ्यांनाही विवेकच्या टीमला सहकार्य करण्यास सांगितले आहे. अभिने आपली बॅग खांद्यावर लटकवली आणि मॅनेजरने एवढं सांगताच तो निघून गेला आणि हॉटेलच्या बाहेर येऊन आपल्या गाडीत बसला आणि लगेच त्याने गाडी स्टार्ट केली. कुणालने त्याच्या गाडीसमोर येऊन गाडी थांबवली. अभिने त्याच्याकडे रागाने पाहिले तेव्हा कुणाल हसत कारमधून बाहेर आला आणि हॉटेलच्या आत जाऊ लागला. तुझी गाडी बाजूला घे, कुणाल. अभि रागाने कुणालकडे बघत म्हणाला. हे ऐकून कुणालची पावले थांबली, पण तो अभिकडे बघायला वळला नाही. तर अभि पुन्हा म्हणाला, कुणाल तुझी गाडी बाजूला घे, नाहीतर जे होईल त्याला तू स्वतः पूर्णतः जबाबदार असेल. हे ऐकून कुणालने अभिकडे पाहिले आणि रागाने म्हणाला, कुणाल खुराणा कुणाच्या धमक्यांना घाबरणारपैकी नाही. ही गाडी हलणार नाही. तू तुझी गाडी बाजूला घे. हे ऐकून अभिने रागाने आपली गाडी मागे घेतली. कुणाल हसायला लागला. अभिने कार मागे घेऊन कारचा वेग वाढवला आणि कुणालच्या कारला त्याने धडक मारली. कुणालच्या कारच्या पुढील भागाचे मोठे नुकसान झाले. हे पाहून कुणाल रागाने अभिकडे वळला, पण त्याने काहीतरी केले असते त्याआधीच अभिने पुन्हा आपली गाडी मागे घेतली आणि त्याने पुन्हा आपल्या गाडीचा वेग वाढवला आणि बाजूने गाडीला धडक दिली व निघून गेला. बास्टर्ड, मी तुला सोडणार नाही, कुणाल रागाने म्हणाला. तेव्हा अभिने त्याची गाडी थांबवली आणि गाडी मागे आणली आणि पुन्हा कुणालच्या गाडीला मागून धडक दिली. अभि गाडीतून बाहेर आला आणि बाहेर उभे असलेल्या गार्डला इशारा केला. गार्ड त्याच्याकडे धावत आला. अभिने कुणालकडे पाहिलं आणि म्हणाला, माझी गाडी गॅरेजला पाठव आणि माझ्यासाठी दुसरी कार घेऊन ये, फास्ट. हे ऐकून गार्ड धावत गेला. कुणाल अभिकडे रागाने बघत म्हणाला, काळजी करू नकोस, 2-3 दिवसात ठीक होईल, नुकसान भरपाई देईल. हे ऐकून कुणालने रागाने अभिकडे पाहिले, पण तो काहीच बोलला नाही. तेवढ्यात गार्ड गाडी घेऊन आला. अभि कुणालकडे बघत गाडीकडे निघाला आणि गार्ड गाडीतून बाहेर येताच तो स्वतः गाडीत बसला आणि निघून गेला. कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.